मी सचिन मोतीराम क्षिरसागर, शिव शिवडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी ओम गायत्रीचं बियाणं घेतलेलं आहे गुलाबी गावठी म्हणून, आणि त्याची जी डिसेंबरमध्ये आपण लागवड केलेली होती कांद्याची आणि मार्चमध्ये त्याची हार्वेस्टिंग केली. हार्वेस्टिंगमध्ये शक्यतो एवढं काही रिजेक्शन माल बाहेर निघलाच नाही. मुळात क्वालिटी एकदम बघू शकता तुम्ही, क्वालिटी एकदम कलर आणि एकदम की क्वालिटी एकदम उत्तम दर्जाची आहे, कलरही. आणि मुळात आत्तापर्यंत मी जवळजवळ सत्तर ऐंशी क्विंटल कांदा विकला, पण त्याच्यामध्ये अजून दोन ते तीन क्विंटलसुद्धा कांदा खराब निघलेला नाही. आत्तापर्यंत जी म्हणजे मार्केटला हायेस्ट भावातच कांदा विकलेला आहे आतापर्यंत. म्हणजे जेवढा कांदा नेला का निफाड मार्केटला असो का लासलगाव मार्केटला असो, टॉप लेवललाच विकलेला आहे. त्याच्यामुळे चार पैशाशिवाय मार्केट दरही चांगला मिळत आहे. बियाणं आम्ही ओम गायत्रीचं घेतल्यानंतर वा वा शेतीत चांगली मेहनत करून घेतली. ज्या ठिकाणी बियाणं टाकलं त्या ठिकाणी गादी वाफे करून आणि बियाणं टाकताना त्याला आपलं बावीस टीन एक पावडर चोळून आणि ते बियाणं टाकलं. त्याच्यामुळं बुरशी शिवाय खाली सुपर फॉस्फेटही टाकला, जोग्रीन टाकलं, त्यामुळं आणि शिवाय बी मुळात आहे ना चांगलं असल्यामुळं, बियाचा दर्जा चांगला असल्यामुळं बी एक सारखं उतरलं, ला बारीक जाड असं बी झालेलं नाही, त्याच्यामुळे एक सारखं रोप आलं. आणि आपण त्याच्यात फवारण्या बी शेवटी कोणताही बी टाकलं तर फवारणी हे घ्यावंच लागते, त्याच्यामुळं आपण फवारण्या त्याला बुरशीनाशक असो कीटकनाशक असो ते घेतलंच. आणि त्याच्याबरोबर त्याला आपण एक साधारण यारामिलाचाही एक डोस टाकलेला होता, त्यामुळे त्याची काळोखी एकदम बियाची उत्कृष्ट दर्जाची राहिलेली. त्याच्यामुळं ते रोप शेवटपर्यंत हिरवा असल्यामुळं आणि लावल्यानंतरही ते कांदे एकदम सुंदर. तर आदल्या दिवशी आपण वावर तयार करताना कारल्याचं वावर होतं, तर वल्ल्या वावरात कांद्याची लागवड व्हायली आपली, त्यामुळं वल्ल्या वावरात शक्यतो म्हणत्या कांदे होती नाही होती नाही, पण रोप जर दर्जेदार आपण बनवलं तर कोणतंही क्षेत्र असो, वल्ला असो कोरडा असो, पण शेवटी आपल्या मेहनतीवरच राहत. असं
क्विंटल उत्पादन
उत्पन्न आपलं एकरी जवळजवळ दोनशे क्विंटलच्या आसपास उत्पन्न झालेलं आहे आणि ते बी त्याच्यात रिजेक्ट माल मुळात निघालेला नाही एवढा. कलर पाहू शकता आपण, कलरही एकदम उत्तम आहे, कांद्याची साईजही उत्तम आहे आणि वजनही दिलं मुळात कांद्यानी. दरवर्षीच्या प्रमाणे आपण गायत्रीचं दरवर्षी आता बियाणं घेऊ राहिलो, त्यामुळं आपल्याला अनुभवच आला का बियाणं चांगलंच राहत, त्यामुळं आपण पहिल्या पण दोन तीन वर्षापासून तेच बियाणं वापरतो. आणि आपण दुसऱ्या शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो, तुम्ही एकदा वापरून पहा ओम गायत्रीचं बियाणं, आपल्याला पटलं तर घ्यायचं, आपल्याला रिझल्ट भेटला तर वापरा, असं मी माझं म्हणणं आहे, पण एकदा वापरून पाहायचं.